कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेकरिता माझी स्वरचित रचना. विषय बाप. शीर्षक न कळणारा बाप. घराच्या बाहेर जायला शिकलो तो बापाचा हात धरून, जगाची माहिती झाली ती बापाच्या खांद्यावर बसून. बाप जेव्हा हात धरत होता तेव्हा कशाची भीती नव्हती, खांद्यावरून प्रवास करताना मात्र वेगळीच मजा होती. आजपर्यंत बापानं काय काय आणून दिलं याचं मोजमाप मला करता येत नव्हतं. बापाकडे डोळे लावून मी उगाच पाहत होतो. घरासाठी किती केलं हे बापानं कधी कळूच दिलं नाही. तो किती संकटावर पाय देऊन उभा होता हे आम्ही कधी विचारलंच नाही. प्रत्येक गोष्टीसाठी बापानं होकारच देत राहिला, त्यांच्यामध्येच आम्ही न दिसणारा देवही पाहिला. भक्तांनी मागावं देवानं द्यावं असाच होता माझा बाप. स्वतःसाठी कधी जगला कळलंच नव्हते मला आज. बाप किती मोठा असतो उंची मोजता येत नाही, त्यांच्यासाठी आपण कितीही केलं तरी त्यांचे ऋण मात्र फेडता येत नाही. बाप आपल्या कुटुंबासाठी न तुटणारी ढाल असतो, प्रत्येक संकटासाठी तो खुशाल पुढेच उभा असतो. शब्दच कमी पडतील बापावर कविता करताना, शब्दच कमी पडतील बापावर कविता करताना. इथेच थांबायला सांगेन मी माझ्या थरथरणाऱ्या हातांना, मी माझ्या थरथरणाऱ्या हातांना.